विधानसभेचा निवडणुकीचा निकाल लागला. निकालानंतर तब्बल 5 दिवस महायुतीच्या नेत्यांपासून लांब राहिलेले एकनाथ शिंदे आज सत्ता स्थापनेचा दावा करताना मात्र हजर होते. सत्ता स्थापनेचा दावा केल्यानंतर संयुक्त पत्रकार परिषदेला सुद्धा एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली. मग गेले 5 दिवस एकनाथ शिंदे अलिप्त का राहिले? 5 दिवसांच्या नाराजीनंतर सुद्धा शिंदेंना नेमकं काय मिळालं? पाहुयात याच संदर्भातला रिपोर्ट.
विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर एकनाथ शिंदेंनी 5 ते 6 दिवस सस्पेन्स ठेवला. शिंदे गावाला निघून गेले. महायुतीच्या नेत्यांशीही त्यांनी संवाद ठेवला नाही. त्यामुळे शिंदे नाराज असल्याची चर्चा झाली. शिंदे पहिल्यांदा मुख्यमंत्रीपद आणि नंतर गृहमंत्रीपदावर अडून होते, पण यानंतरही त्यांच्या हाती काहीच लागलं नाही. 23 तारखेला विधानसभेचा निकाल लागला. 28 नोव्हेंबरला एकनाथ शिंदे अमित शहांना भेटले. 29 नोव्हेंबरला ते आपल्या मूळ गावी निघून गेले. 1 डिसेंबरला ते मुंबईत आले. 2 डिसेंबरला त्यांचा गिरीश महाजनांशी संवाद झाला आणि अखेर 3 डिसेंबरला त्यांची फडणवीसांशी थेट भेट झाली. या भेटीतच फडणवीसांनी शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्याची विनंती केली, पण सत्ता स्थापनेचा दावा केल्यानंतरही शिंदेंनी त्यावर स्पष्ट उत्तर दिलं नाही.
मी स्वतः काल माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांना भेटून त्यांना विनंती केली की शिवसेनेच्या वतीनं त्यांनी मंत्रिमंडळात राहावं आणि मी त्यांना हे देखील सांगितलं की शिवसेनेच्या आमदारांची आणि महायुतीच्या सगळ्या आमदारांची देखील या ठिकाणी ही इच्छा आहे, त्यामुळे त्यांचाही आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल हे मला या ठिकाणी पूर्ण मला खात्री आहे.
अरे बाबा, ते सांगितलं ना, संध्याकाळी आम्ही सांगतो तुम्हाला, संध्याकाळी सांगतो मला, ते एकदमच पाहिजे का सगळ्याला?
थोडी कळ काढ ना, थोडी कळ काढ.
थोडं थांबा. मग देवेंद्रजी माझ्याकडे आले, त्यांचा मनाचा मोठेपणा आहे, त्यांना धन्यवाद देतो. आमच्या सर्व महायुतीच्या आमदारांचा देखील जो काही आग्रह आहे, सगळ्यांना मी धन्यवाद देतो, सगळ्यांचा आदर करतो. त्यामुळे तुम्हाला सांगू नका.
एकनाथ शिंदे गृहमंत्रीपदावर अडून होते, पण गृहमंत्रीपद मिळणार नाही असं भाजपनं स्पष्ट सांगितलं. अर्थ खातंही अजित पवारांकडे गेला जमाय, त्यामुळे शिंदेंसाठी भाजपनं नगरविकास खात्याचा पर्याय सुचवलाय. त्यामुळे 5 दिवसांच्या हट्टानंतरही शिंदेंकडे फक्त उपमुख्यमंत्रीपद आणि नगरविकास खातंच जाण्याची शक्यता आहे. भाजप आणि मित्र पक्षांकडे मिळून 137 आमदार आहेत. त्यामुळे शिंदे आणि अजित पवारांना भाजपच्याच इशाऱ्यावर चालावं लागणार हे नक्की आहे. Bureau report, NDTV Marathi.